नव्वद पंना पन्नास येथील जवळपास गटामध्ये सुंदर महिला संपर्क झाला ज्या मजाचं नामकरण होतं सोनिया पंडार पन्नास येथील दुसऱ्या पर्वाचा दुसरा आदर्चा महाराष्ट्र चॅम्पियन महिला ज्या मजा आणि मोलाची उपस्थिती श्री गोरे भाऊ यांच्या महादर्शनाखाली संपन्न झाले दुसरं मैदान ज्या मैदानामध्ये एकूण नऊशे बहिणी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक असं धन्यवाद या मैदानात सुंदर आपले झेंडा पंच म्हणून महाराष्ट्रातील नामवंत झेंडा पंचानी काम केल्या त्यामध्ये आनंदराव जगा आनंदाबाईगाव सोमनाथ चंदाळे सरी मोराणी आणि सुनील मुळी या सर्वांचा आभार त्याचबरोबर आजच्या मागण्याचं नाव प्रक्षेपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रक्षेपित झालं त्याबद्दल त्यांचा देखील आभार त्याचबरोबर आजच्या मागण्यामध्ये आमचे सर्व युट्यूब चेन सर्व चॅनेलचे सर्वे सर्वा त्याचबरोबर ड्रोनचे सर्वे सर्वा त्याचबरोबर रीलमेकर सगळे या ठिकाणी आवडून उपस्थित होते कारण ऐतिहासिक मैदानामध्ये ऐतिहासिक फेरा होता आणि तो मध्ये कॅप्चर करण्यासाठी महाराष्ट्राच्या कालापत्रातून सर्व युट्युबर्स रीलजण या ठिकाणी उपस्थित झाले कोणाचाही नामलेखन करता सर्वांनी या ठिकाणी दिलेला मेगा फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर करतो मेगा फायनल मध्ये एकूण दहा गाड्या फायनल चा पाच झाल्या आणि हा मेगा फायनल कसा होता तर एकदा ऐका सेमी फायनल मध्ये जो बैलगाडी गाडी मालक तीन नंबरला उतरला त्यांना सुद्धा या ठिकाणी आज मेगा फायनल मध्ये समाविष्ट केला आणि त्यांचा देखील फायनल घेतला दहा गाड्या म्हणजे बैल आजच्या मैदानामध्ये झाले मेगा फायनल मध्ये त्यामध्ये दोन गाड्या या मेगा फायनल मध्ये पळल्या त्या गाड्याचे तास क्रमांक एक वरून पाळली गाडी सहभागी मालिक शे गायकवाड मधुरा फार चिंचाळे आणि तास क्रमांक तीन वरून धरली गाडी विशाल शेख सावंत डॅडी धैवडी या दोन गाड्या मेगा फायनल मध्ये पाहायला नाहीत त्यामुळं आठ पासून या ठिकाणी निकाल दिला जातोय आठव्या क्रमांकाचे मानकारी तास क्रमांक चार वरून झालेली गाडी अण्णा परवान सासुरे धरणेश्वर कलेक्शन कोरेगाव या गाडीचा मेगा फायनल मध्ये आठव्या क्रमांकाला आजच्या मैदानावर मेगा फायनल मध्ये सातव्या क्रमांकाचे मानकारी आई दानोबा रामेश्वर सन भावड्या रूप जाम या गाडीचा सातवा क्रमांकाला आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाला मान मेगा फायनल मध्ये राज क्रमांक दोन वरून हवली आरोई मोहन या गाडीचा मेगा फायनल मध्ये सहावा क्रमांकाला आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलचे चे क्रमांकाचे मानकरी राज क्रमांक सहा वरून हल्ली वैभव रश्मी प्रसन्न शिवनंदन अभिजित काकडे निंबू या गाडीचा पंचम क्रमांकाला आजच्या मैदानामध्ये मेगा फायनलचे चे चतुर्थ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी सोहम जागी बापू शिंदे शर्माचा संतोष शेठ मोरे फोडकी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला आजच्या माझ्यातील मेगा भागाचे तृतीय क्रमांकाचे मानसरी तास क्रमांक आठ वरून धावली भाईनाथ एक्सप्रेस विजोरीकरांचा राजा नव्वद नव्वद या गाडीचा तृतीय क्रमांकाला आणि दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली परंतु ही स्पर्धा प्रथम आणि द्वितीय आजच्या मैदानातील मेगा फायनलच्या द्वितीय क्रमांकाचे विजेते आहे तास क्रमांक पाच वरून झालेली गाडी बंटी सेट मात्र मित्र परिवार या गाडीचा क्रमांक प्रथम क्रमांकाचे पारदर्शिक आहेत तास क्रमांक सात वरून झालेली मा मोरेश्वर मोरेश्वर सेंटर पेरगाव या गाडीचा मेगा फायनल मध्ये प्रथम क्रमांक आला चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन यानंतर या मैदातील क्वार्टर फायनल फायनल मध्ये लक्षात घ्यायचं आहे जो बैलगाडी फायनल आणि क्वार्टर फायनल मध्ये एकूण दहा गाड्या पात्र झालेल्या होत्या त्यामध्ये दोन गाड्या याही क्वार्टर फायनल मध्ये पाहिल्या नाहीत त्यामध्ये पहिली गाडी तास क्रमांक ही एक वरील गाडी आस्था गणेश शिंदे भिंगारे पल सजा फॅन्स क्लब मंगळापूर त्याचबरोबर सहा नंबर तासाली गाडी विघ्नेश दादा झंजे सरपंच ग्रुप मेडक तृप्ती समाधान झंजे या दोन गाड्या आजच्या मैदानावर क्वार्टर फायनल साठी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल चे आठव्या क्रमांकाचे मानवी तास क्रमांक गाडी त्रिशा उदय देशमाने स्वराज अमर जाधव या गाडीचा आठवा क्रमांक आला क्वार्टर फायनल चे सातव्या क्रमांकाचे सा मानकरी टास्क क्रमांक दोन वर नॉले गाडी कावल्या ग्रुप आहे या गाडीचा असा आठवा क्रमांक आला क्वार्टर फायनल मध्ये सहावा क्रमांक प्राप्त केला तास क्रमांक नऊ वरून गाडी कुमारी सहावा क्रमांक आला आजच्या मैदामध्ये क्वार्टर फायनल पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी स्वर्गीय सिकंदर फायन्स क्लब रहमतपूर या गाडीचा पंचम क्रमांक आला त्याचबरोबर आजच्या मैदातील चतुर्थ क्रमांकाला मान अटकला क्वार्टर फायनल च्या चतुर्थ क्रमांकाची मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमारी वैभवी बाबाराजे तरंगे संस्कृती रणजित पाटील तरंग या गाडीचा चतुर्थ क्रमांक क्वार्टर फायनलच्या तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वर नवी गाडी तालीम संघ धारपुरी ओवी अभिजित गिरी कर्ज दैवरी या गाडीचा तृतीय क्रमांक आजच्या मध्यातील क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वर नवी गाडी कचरे कचरे गाडी अजय भरत पाटील यांचा सुंदर लखन या गाडीचा द्वतीय क्रमांकाला आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चे प्रथम क्रमांकाचे मानखरी तास क्रमांक चार मजी खंड विकास एक पाटवाळी शिरसावी पैलवान ग्रुप पिंगवी हे आजच्या मैदानामध्ये सोन्या पन्नास पन्नास क्वार्टर फायनलचे चे प्रथम क्रमांकाचे मानखरी आणि आजच्या मैदानातील हा फायनल फायनलचा निकाल जाहीर होण्यापूर्वी ज्या ज्या मान्यवरांचा आचार्या सोन्या पन्नास पदाचा त्या सर्वांच या ठिकाणी अमोल न करता या ठिकाणी सर्वांच मनापासून हार्दिक आभार व्यक्त केलं जात मोरे पन्नास केसरी भारत चा महाराष्ट्र चॅम्पियन दुसऱ्या पर्वाचं दुसरा मैदान सर काय म्हणतो ज्या मैदानामध्ये इस्लामपूर अखंड महाराष्ट्राच्या कानापोपऱ्यातून उपस्थित झालेल्या मार्कांचं आयोजक कमिटीच्या वतीनं मनापूर्वक धन्यवाद या मैदानाच्या यशस्वीतेसाठी ज्यांचा ज्यांचा मोलाचा सहकार्य लाभलं त्यामध्ये सौजन्य जाते असतील त्याचबरोबर मैदान तयार करण्यासाठी जणी जणी सहकार्य केलं परवानगीसाठी जणी सहकार्य केलं ज्यांनी आजच्या मैदानाच्या यशस्वीसाठी त्यामध्ये झेटापर्च समालोजक युट्यूबर या सर्वांचं या ठिकाणी त्याचबरोबर आमचे नंबर टेकर आभा त्यांचे सर्व सहकारी सर्वांचं त्याचबरोबर निकाली पंच कमिटी त्याचबरोबर महान तालुका अखिल भारतीय मैदानाचा फायनलचा निकाल आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान पटकवला त्रास क्रमांक दहा वरि कैलासवासी रुद्रा झिरो दोन झिरो दोन फॅन्स क्लब सुवले वडील शंभू पासष्ट पासष्ट ग्रुप निमगाव या गाडीचा दहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आणि त्या जोडीला शंभरांचा पासष्ट पासष्ट शंभर पाहिला शंभर आणि उद्रा शंभर आणि पुष्पा आजच्या बैठक विभागातील दहाव्या क्रमांकाचे वाण खाली आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचा मान पटकवला दहाच क्रमांक एक वरून आवलेली गाडी शहरजित श्रीराम पालवे साहेब सुधाशी नगर पुरंदावडे या गाडीचा नववा आला सुंदर अशी गाडी पळवली शौरजी श्रीराम पर्वेशा पळवला आणि त्याच वेळा कलर कलरचा रॉकेट पळला रॉकेटाली साहेब्या आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान संपादित केला सोन्या पन्नास पन्नास केसरी आठव्या नंबरचे चे माजरे आठ क्रमांक धाव वर धावलेली गाडी कुमारी शौर्या देवत ध्वळेगर ध्वनंद काकासाहेब सगळ्यात महाशिरा या गाडीचा आठवा क्रमांक आला पोळेगाव काकासाहेब सगळ महाशिराच्या नावावरती सुंदर अशी गाडी पहा रणजित जयजीत पवार थोना ग्रुप साखरवाडी पलटणकर यांचा वेगाला सेवक साजा पाहणार आणि त्या जडीला सुखदेव सुखड रेड्डे पवार दत्ता मोठे नंदेश्वर सूर्यधार भिंडाने पांढरंग माने यांचा मास्तरराव पळाला मास्तरवाडी सौजा आजच्या सोळा पन्नास पन्नास केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांक संपादित केला तास क्रमांक आठ वरून झालेली गाडी शाकीर पठाण जावेद पठाण रफिक पठाण तौफिक तो तो पठाण बाजी शादुल ग्रुप तळेगाव यांचा घरचा ही गाडी आजच्या मैदानात सातव्या क्रमांकाची मानकरी शून्य रसिका रुपाली शाकीर पडा माजी तोपीक पदा छत्रपती संभाजीनगरकरांचा घरचा असा हात पडला सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला सोन्या पन्नास पन्नास तेसरी सण दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातला दुसरा मैदान आणि या मैगातील सहाव्या क्रमांका पटकवला आठ क्रमांक तीन वरून गाडी सुलतान ग्रुप तेमगर भिवंडी करण चचा समीर अहिल्यानगर यांचा आदर सुलतान सुंदर सहावा आला सुंदर अशी गाडी सुलतान ग्रुप तेमगर भिवंडीकरांचा सोहळा पळावा आणि त्या जोरणचे समीर अहिल्यानगर यांचा अगदी सुलतान पळाला सुलतान आणि सोन्या आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी माझ्यातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांक प्राप्त केला या बजगाडी शर्यत क्षेत्रात सगळं काही शक्य आहे कारण फक्त बैल पळली पाहिजे आणि बैल पाहणाऱ्यांची नजर जर चांगली असेल तर काही होऊ शकत आज तो पहिला झाला माशिला जिल्हा सोलापूर वरून एक आला आणि एक बैलाला भादोला तालुका जिल्हा कोल्हापूर येथून पहिला झाला पहिला झालाय परवा आणि ती गाडी आज या ठिकाणी फायनल साडी पाच झाली तास क्रमांक पाच वरून झालेली गाडी आजच्या माझ्या नावाने पंचम क्रमांक साडी पात्र झाली नगराध्यक्ष सचिन आपळशिराज हॉटेल सागर नातेपुटे या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली नगराध्यक्ष सचिन साई पळाला आणि त्याच वेळेला अमिरेश प्रित सागर पाटोळे आणि ते मानेकर हॉटेल सागर नातेपुटे यांचा मास्तर पळाला मास्तर आणि साई आजच्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मान केली आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक प्राप्त केला दहा क्रमांक दोन व नवारी गाडी जे आज रणजित शेठ पाटील जयू शेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा चतुर्थ्या क्रमांका सुंदर अशी गाडी पळाली जी आज रणजित शेठ पाटील जयू शेठ भगत दिवा मुंबई आणि दिनकर सिंग देशमुख सिद्धेश्वर यांचा सिद्धेशे लक्ष पळाला आणि त्याच्या जगदीश बापू शिंदे रोली देवाची बापूसाहेब आंबेडकर वळखी पुणे आणि सायली संतोष शेख मोडक वळखी पुणे यांच्या अकरा पिस्टॉल पळाला हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी आजच्या माझ्या तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सात वर कुमार ऋषभ शेट सिंगाळे या गाडीचा तृतीय क्रमांक आला कुमार ऋषभ शेट सिंगाळे यांच्या नावावरती नशे वाजमाव सुंदर अशी गाडी पाळावी जितेंद्र दादा देशमुख लेंगडे विनायक दादा देशमुख लेगडे बेचाळीस बेचाळीस सरकार लेगडेकरांची नवीन करते तेव्हा बाहेर पाहिला आणि त्यांचा राज्य सुतार मुशी आणि पप्पू चुमटेकरांचा वजीर पाळा मैदानामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक सहा वर झालेली सोहम निकम धैवडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळली संभाजी पाटोळे गुरसाळे आणि कोकणाकरांचा दजा पळला आणि त्या निकम बाय बजरंग हे क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला खरोखर या बैलाला देव बैला म्हटलं जात आणि आता परी सुद्धा म्हटलं पाहिजे ज्याला ज्याला झोत्यात घेतलं आणि त्या पहिसा ज्याला ज्याला स्पर्श केला त्याच स्वर्ण केलं असा या ठिकाणी सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पाठ झाली तास क्रमांक

अच्छा सोन्या पन्नास पन्नास केसरी एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांक आणि सोन्या पन्नास पन्नास केसरीचे मानकरी विजेता सर्व बैलगाडी मालकांचं चालकांच आणि त्याचबरोबर चालकाने लक्षात येत तृतीय द्वितीय आणि प्रथम नाव देऊन जायचं आहे पहिल्यासाठी छोट्या होता दुसऱ्यासाठी